तर रामकृष्ण हरी माऊली, आज आपल्या महासती पाई दिंडी सोहळ्याचा आठवा दिवस. तर माऊली, रात्रीच मुक्काम वाटेफळमध्ये होतं. तर आपले प्रभाकर महाराज बारगळ यांनी तिथं जरा भारुडाचा कार्यक्रम घेतला. तो कार्यक्रम खरंच लयच भारी झाला. आणि तिकडे भारूड चालू होतं आणि इकडे आपल्या ताई तर नुसतं पडो पडो हसत होत्या. आणि सकाळी आंघोळीला पाणी होतं, पण आपल्याला काय आली नदीची ओढ, गेलो डायरेक्ट नदीत पोहायला. त्यानंतर निघालो पंढरपूरच्या वाटेला. जसं आता आपल्याला एक पाहुणा दिसला, तो लयच भारी पाळण्यात बसवला, त्याचा जरा व्हिडिओ वगैरे काढला. मग पुढं नाश्त्याचं ठिकाण आलं. नाश्त्याच्या ठिकाणी मग आपले पब्बू आणि किरण भाऊ बोलले, हो नाश्ता कर. मग काय घेतला आपण नाश्ता बनवायला. तर आपलं नाश्ता वगैरे लोकांना काय लयच आवडला. मग तिथं नाश्ता वगैरे केला आणि जरा आलो पुढं. पुढं आलो तर महाराजांनी लय भारी गवळण म्हणायला सुरुवात केली. मग काय तिथं दोन तीन गवळण येऊन नाचलो वगैरे आणि आलो जरा पुढं. पुढं आलो तर महाराजांनी आपल्या हातात माईक दिला. मग दोन तीन भजन वगैरे म्हणलो माईकवर. आणि तिथून पुढं आलो तर पंढरपूर बघितलं, देखील 66 किलोमीटर राहिले. मग काय आपल्याला लयच आनंद झाला. मग काय आपण जरा टाळ वगैरे घेतला हातात आणि चाललो भाऊ आपलं भजन गुणगुणत गुणगुणत. मग त्यानंतर पुढे येऊन बनपिंपरीमध्ये जेवण वगैरे केलं भाऊ. मग त्यानंतर जरा पुढं आलो. पुढं आलो तर बघतो इकडे गव्हर्नमेंटचाच घोटाळा झाला. 159 किलोमीटरच्या जागी 149 किलोमीटर करून ठेवलं त्यांनी. मग तिथून थोडं पुढं आलो, मग आलं मांदळी गाव. मांदळी गावात मग बाबांचं दर्शन वगैरे घेतलं. त्यांचं अजून तपच चालू आहे भाऊ. मग तिथं आपल्याला एक महादेवचे भक्त भेटले भाऊ. भक्तांचा जरा संवाद वगैरे केला आणि मग निघालो पंढरपूरच्या वाटेला.